yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
मतदानाला उरले पन्नास दिवस, प्रशासकीय यंत्रणा अलर्ट मोडवर.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
मंगळवार दिनांक सात मे रोजी Solapur आणि माढा लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होणार आहे. आता अवघ्या पन्नास दिवसात सुमारे वीस लाख लोकांना आपलंसं करण्याचं मोठं आव्हान उमेदवारांसमोर आहे. आचारसंहिता सुरू झाल्यामुळे आता सर्व शासकीय अधिकारी निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी म्हणून अलर्ट मोडवर काम करण्यासाठी सज्ज झालेत. आचारसंहितेचं कुठेही उल्लंघन होऊ नये म्हणून जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त, झेडपी सीईओ तसंच पोलीस आयुक्त आणि पोलीस अधीक्षकांनी आपल्या स्तरावरील यंत्रणांना सक्त सूचना दिल्या आहेत. लोकसभा निवडणुकीचा निकाल चार जून रोजी जाहीर होणार आहे. तोपर्यंत म्हणजे जवळपास अडीच महिने सर्व प्रशासकीय यंत्रणा आणि शासनावरती निवडणूक आयोगाचा अंमल असेल. आचारसंहिता जाहीर झाली तरीही भाजपला सोलापूरसाठी उमेदवार जाहीर करता आलेला नाही. महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यात राज्यभर जागा वाटपाचा गोंधळ सुरूच आहे. Solapur लोकसभा मतदारसंघात आहेत एकोणीस लाख बहात्तर हजार मतदार, तर माढा लोकसभा मतदारसंघात आहेत एकोणीस लाख सदुसष्ट हजार मतदार. लोकसभेसाठी देशात आहेत एकूण सत्त्याण्णव कोटी मतदार. त्यासाठी एक कोटी ब्याऐंशी लाख तरुण मतदार प्रथमच लोकसभेसाठी करणार मतदान. मुंबईत राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेचा आज समारोप होणार. सभामंचावर प्रियंका, सोनिया गांधी, शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्यासह तीनशे नेते असणार. नांदेड जिल्ह्यात फेब्रुवारी महिन्यापासून तिसऱ्यांदा काल झाली मोठ्या प्रमाणावर गारपीट. किनवट, मुखेड, भोकर, हिमायतनगर या तालुक्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं झोडपलं. मनोज जरांगे पाटील म्हणाले, भाजपच्या एकसष्ट आमदारांनी मोठ्या प्रमाणावर गैरप्रकार केल्याची फाईल माझ्याकडे. माझ्यावर गुन्हे दाखल करणं न थांबवल्यास भ्रष्टाचाराची प्रकरणं उघड करणार.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.
Maharashtra शासनानं घेतलेल्या बासष्टाव्या राज्य नाट्य स्पर्धेच्या अंतिम फेरीत सोलापूरच्या अश्विनी तडवळकर आणि डॉक्टर संतोष सुर्वे यांना उत्कृष्ट अभिनयाचं पदक. चारशेपेक्षा अधिक उमेदवार एखाद्या मतदारसंघात अर्ज भरले तर त्या ठिकाणी बॅलेट पेपरवर होणार मतदान. राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त चोकलिंगम यांनी दिली माहिती. फेसबुकद्वारे शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवण्यास सांगितले. सोलापुरात दत्तात्रय मिठ्ठा यांना अठरा लाखांना गंडा घातला. अनिल मिश्रा आणि आशिष शहा या दोघांविरोधात सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. Solapur महापालिकेतील अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे यांची शासनानं केली बदली. लोकसभा निवडणुकीसाठी केंद्रीय सशक्त पोलीस दलाचे तब्बल तीन लाख चाळीस हजार जवान बंदोबस्तासाठी असणार. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांची आमदार कन्या कविता यांना तेवीस मार्चपर्यंत कोठडी. लोकसभा निवडणुकीला एका उमेदवाराला निवडणूक आयोगाच्या नियमानुसार करता येणार जास्तीत जास्त सत्तर लाख रुपयांचा खर्च. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, सगे सोयरेबाबत अधिसूचना काढण्यासाठी आणखी चार महिन्यांचा कालावधी लागेल. सोलापूरच्या पार्क स्टेडियमवर सुरू असलेल्या Maharashtra क्रिकेट असोसिएशनच्या शोध महावेगाचा या उपक्रमात पहिल्या दिवशी दीडशेहून अधिक गोलंदाजांनी दाखवला खेळ.
S T स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
करमाळा इथं पार पडलेल्या निकाली जंगी कुस्त्यांच्या मैदानात सिकंदर शेख यांनी पटकावली चांदीची गदा आणि पाच लाखांचं बक्षीस. आता तब्बल एक्क्याऐंशी दिवस लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता असल्यामुळे अनेक विकास कामांवर होणार परिणाम.
उद्धव ठाकरे यांचे निकटवर्तीय आमदार आमश्या पाडवी हे आज एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत करणार प्रवेश. गेल्या दहा वर्षांपासून जम्मू काश्मीरमध्ये निवडणुका नाहीत, त्यामुळे लोकसभा निवडणुका झाल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये होणार विधानसभा निवडणुका, केंद्रीय निवडणूक आयुक्तांची माहिती. गायिका अनुराधा पौडवाल यांनी शनिवारी दिल्लीमध्ये केला भाजप प्रवेश.
Kamal Bags and Cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
राज्य मंत्रिमंडळाच्या निर्णयामुळे वृद्ध कलावंत आणि साहित्यिकांना मिळणार आता दरमहा पाच हजार रुपये मानधन. मनोज जरांगेंच्या अडचणीत वाढ, बीड जिल्ह्यात दोन दिवसात पाच गुन्हे दाखल, एफ आय आरमध्ये गंभीर आरोप. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीवरून वाद विकोपाला जाताच उद्धव ठाकरेंनी दानवे खैरेंना मातोश्रीवर बोलवलं. लोकसभा निवडणुकीतही शुक्लकाष्ट थांबेना, ईडीकडून नवव्यांदा अरविंद केजरीवाल यांना समन्स. येत्या पाच वर्षात भारताची सेमीकंडक्टर क्षेत्रात क्रांती दिसेल, पंतप्रधान मोदी यांचं वक्तव्य.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.